विकासक अकार्यक्षम आहे, त्याच्याकडून कुठलं हे होत नाही, म्हणून जवळजवळ पाच हजार लोकांचं जीव धोक्यात असताना शेवटी लोकांच्या जीवापेक्षा दुसरं काही नाही आहे.
पण काम कधीपासून सुरुवात होणार आणि कधीपर्यंत संपेल? खर्च आहेत, पोलीस वसाहत आहेत, त्यामध्ये याच्यापेक्षा भयानक अ, परिस्थिती त्या ठिकाणी आहे. जोगेश्वरी विधानसभेमध्ये अ, सर्वात मोठा एक प्रश्न आहे वाहतुकीचा प्रश्न आहे आणि
ट्रान्झिट कॅम्पमध्ये किंवा भाड्याने जायची वेळ येणार नाही, डायरेक्ट शिफ्टिंग. कारण
सर्वोदयनगरमध्ये अद्याप अ, असे हाऊसिंग बोर्ड कॉलनी जर म्हटलात तर त्या ठिकाणी अद्याप त्या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही आहे. मेघवाडी हा सर्वात मोठा स्लम या ठिकाणी ग्रीन झोन टाकला अ, आहे, मग त्या लोकांचं डेव्हलपमेंट होणार की नाही होणार? हे काय मॅजिक झालं, जादू झाली की म्हणजे नक्की काय सांगाल? काय कुठे अडथळा होता आणि अचानक असं कसं झालं?
त्याच्यामध्ये मला मोठेपणा किंवा मला कुठेतरी त्याचा क्रेडिट मिळावं हा उद्देश आमचा शिवसैनिकांचा कधीच नसतो.
आरेतील स्थानिकांना मोठ्या प्रमाणात अ, अडचणी येत होत्या.
काही ठेकेदार ते प्रयत्न करत होते, परंतु माझ्याकडे देखील शिफारस करण्यासाठी आले होते.
मध्ये ठाकरे गटाची कशा प्रकारे जोगेश्वरी विधानसभेमध्ये तयारी आहे आणि अ, युतीच्या काही गोष्टी इथे ऐकायला मिळतात.
कुठेतरी प्रसिद्धीच्या पाठीमागे पडून किंवा आपली नीतिमत्ता विसरून जाणारे लोक त्यांना कधी जोगेश्वरीकर थारा देणार नाहीत, हा माझा विश्वास.
तर नमस्कार, अ, मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रात आहोत आणि या ठिकाणी आपण खास चर्चा करण्यासाठी इकडचे आमदार जे आहेत बाळाजी, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अनेक प्रश्न आहेत, अनेक अ, अ, प्रलंबित अशी कामं आहेत, त्याबाबत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, साहेब, स्वागत आहे आपलं Bharat चोवीस तासमध्ये. अ, साहेब, काय सांगाल? अ, मुळात पहिल्या प्रश्नावर मी येतो. पी एम जी पी वसाहत गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असा विषय होता आणि पावसामध्ये अ, अक्षरशः त्या ठिकाणी स्लॅब पडण्याचं पडत होते. बऱ्याच तिकडे अशा घटना घडलेल्या आहेत, बऱ्याच लोकांना दुखापत झालेली आहे आणि शेवट अ, अखेरीस तो विषय आता अ, आपण अ, सतत पाठपुरावा त्याच्याबद्दल केला. काय एकंदरीत माहिती सांगाल?
खरं तर पी एम जी पी वसाहत ही गेल्या तीस वर्षापूर्वी बनलेली आहे आणि जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडमध्ये जे बाधित प्रकल्पग्रस्त होते त्यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी झालं आणि मला वाटतं त्या इमारती खऱ्या अर्थाने एवढ्या अल्पावधीत निकृष्ट दर्जाच्या झाल्या आणि लोकांचं जीवन अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये आहे. गेल्या अनेक वर्षापासून, माझ्या माहितीनुसार जवळजवळ गेल्या पंधरा पंधरा वर्षापासून त्याच्या पुनर्विकासाचा प्रयत्न सुरू आहे. लोकांच्या माध्यमातून तो पुनर्विकासासाठी गेले होते, परंतु त्या ठिकाणी आलेले विकासक त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे तो पूर्ण होऊ शकला नाही. आजच्या स्थितीला ती बी इमारती ज्या सतरा बिल्डिंग आहेत, सतरा इमारती आहेत, त्याच्यामध्ये नऊशे चौऱ्याऐंशी लोकं आहेत, कुटुंब आहेत आणि त्या कुटुंब अत्यंत भयावह परिस्थितीमध्ये राहत आहेत. त्या इमारतीची स्लॅब म्हणजे प्र मला वाटतं प्रतिदिन कुठल्या ना कुठल्या बिल्डिंगमध्ये, कुठल्या कुठल्या सदनिकेमध्ये अपघात होत असतो. मग अलीकडच्या काळामध्ये इमारत क्रमांक चौदामध्ये तिसऱ्या माळ्यावरचं स्लॅब गॅलरीचं होतं ते दुसऱ्या माळ्यावर पडलं आणि त्याच्यामध्ये जो सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही, परंतु ह्या सगळ्याच बिल्डिंगची कंडिशन तशी आहे आणि म्हाडाच्या माध्यमातून सी वन कॅटेगरीमध्ये त्याची गणना झालेली आहे. असं असताना विकासक अकार्यक्षम आहे, त्याच्याकडून कुठलं हे होत नाही, म्हणून त्यात ते स्थानिक लोक की म्हाडाच्या माध्यमातून की शासनाच्या माध्यमातून ते व्हावं आणि त्याच्यावर सातत्याने पाठपुरावा करत होते. सा मी नगरसेवक असताना देखील अनेक वेळा त्यांच्याबरोबर प्रयत्न केले आणि आता आमदार झाल्यानंतर सातत्याने ही गोष्ट धसास लावून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांची प्रत्यक्ष दोन वेळा भेट घेतली आणि त्यांच्या निदर्शनास या गोष्ट आणल्यानंतर त्यांनी शासनाला निर्देश दिले आणि मला वाटतं त्याच्या माध्यमातून किंवा जे म्हाडाचे व्ही पी आहेत तर त्यांनी देखील या गोष्टीची जाणीवपूर्वक अभ्यास करून ही वसाहत म्हाडाच्या माध्यमातून पुनर्विकास करावा अशा प्रकारचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आणि शासनाकडे पाठवताना अनेक अडथळे आले, पण ते अडथळे दूर करून करून आज त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. मला माझ्या संपूर्ण याच्यामध्ये एक समाधान आहे की आपल्या वसाहतीमध्ये, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जवळजवळ पाच हजार लोकांचं जीव धोक्यात असताना ते कुठेतरी मार्गी लावावं ही सगळ्यांची इच्छा होती, त्याला कुठेतरी शासनाने मान्यता दिली आहे. मी स सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देईन आणि त्याचबरोबर या राज्याचे गृहनिर्माण मंत्री आहेत त्यांना देखील धन्यवाद द्यावे लागतील, कारण शेवटी लोकांच्या जीवापेक्षा दुसरं काही नाही आहे आणि एकदा अपघात झाला की त्याच्यानंतर आपण सगळे मदत करायला धावतो, परंतु अपघात होऊ नये म्हणून काळजी घेणं हे फार गरजेचं होतं. त्यासाठी आमचा सातत्याचा जो पाठपुरावा होता त्या पाठपुराव्याला शासनाने मान्यता दिली आहे आणि आज प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. मी पुन्हा एकदा शासनाचे धन्यवाद व्यक्त करतो आणि निश्चितपणाने एक आता लोकांना आशा निर्माण झाली आहे की कुठेतरी लवकरात लवकर आपला प्रश्न मार्गी लागेल. त्याच्यामुळे तिथल्या लोकांचं, रहिवाशांचा देखील जीव भांड्यात पडला आहे.
साहेब, फंड तर पास झालेला आहे, प्रस्ताव मंजूर झालेला आहे, पण काम कधीपासून सुरुवात होणार आणि कधीपर्यंत संपेल? कारण की आता पाऊस जो अ, अवकालीन पाऊस झाला होता, आता याच्यानंतर पावसाचा अंदाज सांगता येणार नाही आहे, तर त्यामध्ये पण त्यांच्या शेवटी अ, ती भीती आहेच की त्यामध्ये.
कसं आहे की हा प्रस्ताव आता मंजूर झाला आहे आणि मला वाटतं माती परीक्षणाची जी काही प्रक्रिया ती देखील सुरू झाली आहे. ठेकेदार नेमणुकीची प्रक्रिया ही लवकरात लवकर पार पडेल, परंतु जसा खाजगी विकासक ज्या पद्धतीने रहिवाशांना भाडं देणं, त्यांचं पुनर्वसन करणं, त्यांचं संक्रमण शिबिर उभं करणं, अशा पद्धतीने मला वाटतं म्हाडाकडून ही पहिलाच प्रकल्प आहे. तर त्याच्यामुळे लवकरात लवकर म्हाडा देखील त्याचा विचार करेल आणि लोकांचं जे अत्यंत धोकादायक आहेत त्यांचं पुनर्वसन पहिलं करेल ट्रा संक्रमण शिबिरामध्ये किंवा भाड्याच्या माध्यमातून. पण आज शासनाने आपल्यावर जबाबदारी घेतली आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण बिनधास्त झालो आहोत आणि लोकांना देखील त्याच्यामुळे मोठी मोठा एक आधार मिळाला आहे.
ही परिस्थिती जी आहे त्याच्याच बाजूला काही पोलीस क्वार्टर्स आहेत, पोलीस वसाहत आहेत, त्यामध्ये याच्यापेक्षा भयानक परिस्थिती त्या ठिकाणी आहे, त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या माझ्या प्रभागामध्ये जवळजवळ चार पोलीस वसाहती आहेत. एक म्हाडा वसाहत आहे, दुसरी मेघवाडी आहे, तशी वनराई आहे आणि ह्या सगळ्या वसाहतींमध्ये अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये तिथले रहिवासी राहत आहेत. पण ह्या इमारती पुनर्विकासासाठी येऊन त्यांचं पुनर्विकास व्हावा अशा सगळे प्रयत्न सुरू आहेत. शासन देखील त्याचा विचार करते आहे. पोलिसांचं जे गृहनिर्माण विभाग आहे तो देखील विचार करतो आहे. निश्चित मागच्या वेळेला जेव्हा बैठक घेतली त्या बैठकीला देखील त्याचं तसं निदर्शनास आलं किंवा त्यांनी सांगितलं गेलं. पण त्या इमारती क एकत्रित असल्यामुळे म्हाडा वसाहतीमध्ये खाजगी इमारत, पोलिसांच्या क्वार्टर्स आणि बी एस टी अशा तीन एकत्र क्लस्टर डेव्हलपमेंट करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. म्हाडाने मला हे जे पोलीस खात्याचे जे सदनिक आहेत त्या ठिकाणी मला वाटतं दुसरीकडे काही सदा स्थलांतरित करून त्याचं प्रक्रिया सुरू आहे.
जोगेश्वरी विधानसभेमध्ये सर्वात मोठा एक प्रश्न आहे वाहतुकीचा प्रश्न आहे आणि त्यासाठी रस्ते खूप लहान आहेत, गल्ल्या बोळ्या आहेत, त्यासाठी काय नियोजन आहे? काय रस्त्याचं काम इकडे होणार आहे का? काय एकंदरीत काय माहिती?
खरं तर मुंबई महानगर विकास आराखडा जर बघितला आणि तो तो त्याच्या माध्यमातून विकास होणं गरजेचं आहे. मी नगरसेवक असताना दोन हजार बारापासून माझा मूळचा नगरसेवक म्हणून जो प्रभाग होता तो सत्याहत्तर मेघवाडी, श्यामनगर, कोकणनगर हा विभाग होता. त्या दोन हजार बारापासून मी सातत्याने प्रयत्न करतो आहे. आता आमदार झाल्यानंतर जो पिंपळेश्वर मंदिर आणि गौरव हॉटेल ह्याच्या जाणारा डी पी रोड आहे, त्या ठिकाणी सिवर लाईन देखील जाणार आहे. तर त्याचा टोटल स्टेशन सर्वे करून बी एम सीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्यामध्ये एक एस आर एचा प्रोजेक्ट देखील आहे, स्वयंभू साई सहकारी गृहनिर्माण संस्था, तर त्याच्यामध्ये अर्धा रस्ता डेव्हलप करून मिळणार आहे. आणि त्याच्या बाजूला उर्वरित जो भाग आहे सी टी एस नंबर एकशे सहासष्टमध्ये, तर त्याच्यामध्ये बहात्तर की शहात्तर लोकं बाधित होत आहेत. त्यांचं टोटल स्टेशन सर्वे करून महानगरपालिकेच्या माध्यमातून परिशिष्ट दोन बनवण्याचं काम सुरू आहे आणि ते परिशिष्ट दोन करून त्यांची पात्रता निश्चित झाली तर साई स्वयंभूमध्ये जे सदनिका उपलब्ध होतील, बाजूलाच त्यांना घरं मिळतील आणि त्याच्यामुळे लोकांना कुठल्याही प्रकारे ट्रान्झिट कॅम्पमध्ये किंवा भाड्याने जायची वेळ येणार नाही. डायरेक्ट शिफ्टिंग त्यांना त्या ठिकाणी मिळू शकेल आणि तो देखील दोन अडीच वर्षाचा तीन वर्षाचा प् प्रकल्प होणार आहे. तो एक प्रश्न आमचा सुटेल. दुसरा, सर्वोदयनगरपासून मेघवाडी नाका म्हणजे शिवसेनेच्या शाखेपर्यंत जो रोड आहे हा देखील विकास आराखड्यामधील रस्ता आहे आणि तो जर रस्ता झाला तर फार मोठी कनेक्टिव्हिटी होणार. म्हणजे पी एम जे पी कॉलनीपासून जोगेश्वरी स्टेशनला जायचं असेल तर हार्डली दोन तीन मिनटामध्ये चार मिनटामध्ये पोचू शकतो. परंतु आता त्यासाठी जवळजवळ अर्धा तास म्हणजे Sarvodaynagar, Hema industries, Meghwadi police station, Shani Mahatma road आणि मग मेघवाडी नाका, तसं डायरेक्ट थेट सर्वोदयनगर ते मेघवाडी नाका अशा प्रकारची ती सुविधा होणार आहे. त्याच्या माध्यमातून जे प्रयत्न सुरू होते त्याला आता यश आलं आहे आणि निश्चित महानगरपालिकेच्या माध्यमातून त्याचा सर्वे झाला आहे आणि त्या ठिकाणी टोटल सर्वे झाल्यानंतर परिशिष्ट दोन बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर सदनिकांची गरज आहे आणि ती निवासी सदनिकांची गरज आहे. माझ्या माहितीनुसार या विभागामध्ये एस आर एचे प्रकल्प चालू आहेत आणि ते एस आर एच्या प्रकल्पामध्ये अष्टविनायकचा प्रकल्प असेल, दुर्गानगरचा प्रकल्प असेल, ठाकूरनगरचा प्रकल्प असेल, या ठिकाणी अडीचशे तीनशे प्रकल्पग्रस्तांसाठी घरं आता उपलब्ध होणार आहेत. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे की ज्या आपल्याकडे अशा प्रकारचे प्रकल्पग्रस्तांसाठी घरं उपलब्ध होणार आहेत तर त्या ठिकाणी आपला प्रपोजल, आपला प्रस्ताव देखील असायला पाहिजे. म्हणून ह्या रस्त्याचा प्रस्ताव माननीय या विभागाचे जे कार्य सहाय्यक आयुक्त आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा मा मुंबई महानगरपालिकेचे कमिशनर यांच्या माध्यमातून मी त्यांच्या ही गोष्ट निदर्शनास आली आहे आणि पाठपुरावा आमचा चालू होत असताना त्याला यश येत आहे. निश्चितपणाने मेघवाडी शाखा ते सर्वोदयनगर हा अतिशय महत्त्वाचा आणि फार मोठी कनेक्टिव्हिटी होणारा रस्ता जर झाला तर या विभागाच्या विकासामध्ये एक चांगला हे होईल. आणि दुसरी गोष्ट, तेवढे प्रकल्पग्रस्तांसाठी घरं या ठिकाणी उपलब्ध होत आहेत, त्याच्यामुळे अडथळा यायची काही गरज नाही. एवढं नक्की आहे की माझ्या विभागात जे काही प्रकल्पग्रस्तांसाठी घरं उपलब्ध होणार आहेत ती माझ्या विभागातील लोकांसाठीच किंवा विका जो आरक्षण आहे त्याच्यासाठी उपलब्ध व्हावी हा आमचा आग्रह आहे आणि त्यासाठी प्रयत्न अगोदरपासून करणं हे गरजेचं होतं. त्याच्यामुळे हे दोन्ही रस्त्यांची कामं प्रगतीपथावर आहेत. निश्चितपणाने माननीय आयुक्त, माननीय महाराष्ट्र शासनाचे संबंधित मंत्री महोदय यांना विनंती करून त्या सदनिका या विभागातल्या लोकांसाठीच उपलब्ध व्हाव्यात असा आमचा प्रयत्न आहे. त्याला देखील यश आल्याशिवाय राहणार नाही असं माझं मत आहे.
तर विकास कामाविषयी म्हटलात तर मुळात सर्वोदयनगर, मगाशी आपण एक विषय काढला, सर्वोदयनगरमध्ये अद्याप असे हाऊसिंग बोर्ड कॉलनी जर म्हटलात तर त्या ठिकाणी अद्याप त्या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही आहे, कारण त्याच्या खाली जो ॲक्मेचा जो प्रोजेक्ट चाललेला आहे त्या ठिकाणी अर्धवट कामं थांबलेली आहेत. त्याच्या पुढे सर्वोदयनगरचं पूर्ण हाऊसिंग बोर्ड पट्टा असं बाकी आहे पूर्णपणे डेव्हलप व्हायचा. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, मेघवाडी हा सर्वात मोठा स्लम या ठिकाणी ग्रीन झोन टाकला आहे, मग त्या लोकांचं डेव्हलपमेंट होणार की नाही होणार, काय एकंदरीत आपल्याला माहिती सांगायला हवं?
सर्वोदयनगर हा म्हाडाची वसाहतीमध्ये असलेला वसाहत आहे आणि म्हाडाच्या माध्यमातून तेथील जे रहिवासी होते, स्थानिक रहिवासी, त्या रहिवाशांच्या माध्यमातून तो प्रकल्प करतायत. आता कुठेतरी त्यांचा दोन कमिटीमध्ये जो वादविवाद होऊन जो प्रश्न निर्माण झाला त्याच्या माध्यमातून आता एन सी एल टीकडे वगैरे त्यांची चालू आहे. पण एक स्थानिक रहिवासी म्हणून, स्थानिक प्रतिनिधी म्हणून निश्चितपणाने सकारात्मकदृष्ट्या जो प्रगती त्या प्रकल्पामध्ये अडचणी आहेत ते दूर करून लोकांना दिलासा मिळण्यासाठी सातत्याने आम्ही प्रयत्न केले. याच्यापुढे देखील त्या लोकांना जिथे आमची गरज असेल त्या ठिकाणी उभं राहून लवकरात लवकर कसं होईल तो आम्ही प्रयत्न निश्चितपणाने सर्वोदय नगरसाठी करणार आहोत. दुसरी गोष्ट, मेघवाडीचा विषय आहे. मेघवाडीचा जटिल विषय होता, परंतु अलीकडच्या काळामध्ये तिथले स्थानिक रहिवासी जे आमचे सर्व आहेत त्याच्यामधून जवळजवळ तीन बैठका झाल्या आहेत आणि बैठकांना लोकं जसं एकत्र येऊन आता पुढची प्रक्रियेला त्यांचा प्रतिसाद चांगला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते देखील शासनाच्या माध्यमातून झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या माध्यमातून कसं लवकरात लवकर करता येईल त्यांचा प्रयत्न आमचा सुरू आहे. निश्चित लोकांची गरज आहे आणि ती लोकांची गरज ओळखून लोकांच्या सहकार्याने, त्यांच्याच पुढाकाराने, त्यांनाच मोठेपणा देऊन त्यां ते अस्तित्वात आणणं यासाठी प्रयत्न करण्याचं काम चालू आहे. आणि एक निश्चितपणाने जो लोकांचा विश्वास आमच्यावर आहे आणि आम्हाला देखील लोकांच्या अडीअडचणी त्यां समजून घेऊन त्यांच्या त्यांना आवश्यक असलेल्या पद्धतीने सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे, तो आम्ही करत राहणार आहे. मेघवाडीचं देखील चित्र लवकरात लवकर स्पष्ट झाल्याशिवाय राहणार नाही.
याच्या अ, अगोदरच्या मुद्द्यावर मी पुन्हा येतो. गेली पंधरा वर्ष अ, बरेच लोकप्रतिनिधी होते या ठिकाणी, एक लोक आपण नाव ते घेत नाही आहे, पण त्यामध्ये त्या काळा अ, कालावधीमध्ये काही कामं झाली नाहीत आणि आपण आमदार या ठिकाणी झाला आणि लग लगेच कामं झाली, म्हणजे हे काय मॅजिक झालं, जादू झाली की म्हणजे नक्की काय सांगाल, काय कुठे अडथळा होता आणि अचानक असं कसं झालं?
कसं आहे की जेव्हा माझ्या हातात अधिकार येतात तो अधिकार मी कशा पद्धतीने लोकांसाठी वापरावा हा प्रत्येकाची कार्यपद्धती असते. माझी कार्यपद्धतीची कार्यपद्धती वेगळी आहे की मुंबई महानगरपालिकेचा विकास आराखडा असेल किंवा शासनाचं धो ध्येय धोरण असेल त्यांना अनुषंगून लोकांच्या माध्यमातून किंवा आणि लोकांना जे अपेक्षित आहे की लोकांच्या गरजा आहेत त्या लक्षात घेऊन सोडवण्याचा मी प्रयत्न करतो. निश्चितपणाने त्याच्यामध्ये मला मोठेपणा किंवा मला कुठेतरी त्याचं क्रेडिट मिळावं हा उद्देश आमचा शिवसैनिकांचा कधीच नसतो. त्याच्यामुळे हे पाच महिन्यामध्ये ही काही चार पाच कामं महत्त्वाची आहेत, त्याला आज गती मिळते, यश येते. आणि निश्चितपणे मला एक माहिती आहे, माझं काम जर करायचं असेल, माझ्या लोकांसाठी मी काम करतो आहे, तर माझ्या कुठल्याही स्तरावर जायची माझी तयारी असते. मग तो I S officer असेल, मोठा अधिकारी असेल किंवा एक शासनाचा छोट्या छोटा कर्मचारी असेल तर त्याला देखील विनंती करून माझं काम जर होत असेल तर ती करण्याची भावना असायला पाहिजे. त्याच्या पाठीमागे माझ्या लोकांना की मला ज्या मतदारांनी निवडून दिलं आहे त्या मतदारांसाठी काम करणं, त्यांच्या अडचणी सोडवणं हे माझं खऱ्या अर्थाने काम आहे आणि ते करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील असतो. आमचे सर्व कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पदाधिकारी सातत्याने बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन ते दिवसभर काम करत असतात आणि त्याचं हे फलित आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे जोगेश्वरीमध्ये अनेक असे प्रश्न आहेत की जे अत्यंत लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न झालेले आहेत. उदाहरणार्थ एस आर एचा विषय असेल, जोगा जोगेश्वरीमध्ये जवळजवळ त्रेपन्न की छप्पन एस आर एचे हे आहेत, प्रकल्प आहेत आणि आज लोक अडचणीमध्ये आहेत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना खास करून अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला आणि खास त्यांना एक वेगळं पत्र दिलं आहे की जोगेश्वरीमधल्या जे रखडलेले प्रकल्पग्रस्त प्रकल्प आहेत एस आर एचे, एक टास्क फोर्स निर्माण करा, एक वेगळी व्यवस्था निर्माण करा आणि एक एक प्रश्नाच्या अडचणी समजून घेऊन आमच्या जोगेश्वरीतल्या एस आर एमधल्या लोकांना दिलासा द्या अशी त्यांना विनंती केली आहे. त्यांनी देखील एस आर एला त्या पद्धतीने कळवलं आहे. माझा पाठपुरावा सुरू आहे. निश्चितपणाने जेवढं लवकरात लवकर करता येईल तो प्रयत्न करून प्रत्येक विभागामध्ये, मग ते शिवदर्शन सोसायटी असेल, हरिनगर असेल, गोणीनगर असेल, ह्या ज्या सोसायटी आहेत अत्यंत गंभीर परिस्थितीतले लोक लोक आहेत, त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. आणि निश्चित जेव्हा आपण सकारात्मक करतो, लोकांसाठी करतो, त्याला यश हे आल्याशिवाय राहत नाही. परमेश्वर त्या पाठीमागे असतो अशी माझी भावना आहे.
जोगेश्वरीच्या थोडंसं बाजूला होऊ, आता आरे परिसरात सध्या आपण जाऊ. आरे परिसरामध्ये सोळा नंबरमध्ये एक रुग्णालय होतं, सरकारी रुग्णालय, आणि बऱ्याच वर्षांपासून ते म्हणजे एक तर बंद होतं आणि काही ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी चालू नव्हत्या, त्यामुळे आरेतील स्थानिकांना मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या. कशा प्रकारचा पाठपुरावा आणि काय होत्या त्या ठिकाणी डेव्हलप?
मला वाटतं आरे परिसर हा जवळजवळ एकशे तेहतीस एकरचा म मोठा भाग आहे आणि ह्या वसाहतीमध्ये अनेक आदिवासी पाड्या आहेत, सत्तावीस आदिवासी पाड्या आहेत आणि बिगर आदिवासी देखील मोठ्या प्रमाणावर झोपडपट्ट्या आहेत आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना आरोग्याच्या दृष्टीने कुठलीही सुविधा नाही आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या परिसरामध्ये साधा दवाखाना देखील नाही आहे. आरेचा जो दवाखाना आहे सोळा नंबरचा, त्या दवाखान्याची जर पूर्ण माहिती घेतली तर ती परिस्थिती अत्यंत भयावह आहे. कारण त्या ठिकाणी जे स्टाफ होतं ते आरोग्य विभागाचं होतं शासनाचं, त्यासाठी जे चालवत आहेत ते आरे प्रशासन चालवत आहे आणि अशा पद्धतीने कोणाचा कोणाचा ताळमेळ नव्हता आणि त्यामुळे लोकांची अत्यंत गैरसोय होती. मी आमदार झाल्यानंतर सातत्याने त्याचा पाठपुरावा करून हे आरेचं जे हॉस्पिटल आहे ते हॉस्पिटल महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून चालवावं म्हणून त्याचा पाठपुरावा केला. आणि जेव्हा माहिती घेतली तेव्हा खऱ्या अर्थाने याच्या अगोदर महानगरपालिकेने तो दवाखाना मागितला होता, परंतु त्याला पाच एकर जागा मागितली होती. पाच एकरामध्ये आम्हाला दुसरं कुठलं तरी महानगरपालिका धोरण होतं, परंतु बाकी कुठलं सुविधा उपलब्ध करतील ते ठीक आहे, पण सर्वसामान्य दैनंदिन ज्या गरजा आहेत ते दवाखाना किंवा हॉस्पिटल ते चांगल्या पद्धतीने चालू करून लोकांना सुविधा हे गरजेचं होतं. आणि मी महानगरपालिकेला विनंती केली आणि शासनाच्या देखील हे निदर्शन आणून दिलं की मुंबई महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये जे आरक्षण आहे हे मुंबई महानगरपालिकेने डेव्हलप करून लोकांना सुविधा देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सोळा नंबरचा दवाखाना त्यासाठी जवळजवळ एकोणीसशे मीटर जागा ही दवाखान्यासाठी हॉस्पिटलसाठी आरक्षित होती. तेवढी जागा महाराष्ट्र महानगरपालिकेने ॲक्वायर करावी किंवा तो ताबा ताब्यात घ्यावी आणि तिथे दवाखाना चालून लोकांना सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी माझी मागणी होती. मी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या गोष्ट ही गोष्ट निदर्शन आणली, त्यांनी देखील त्याला सकारात्मक पाठिंबा दिला आणि ते पुढे आदेश दिले. त्याचबरोबर या आरे दुग्ध वसाहतीच्या मंत्री महोदय आहेत अतुल सावे साहेब यांना भेटलो, त्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आता ती मुंबई महानगरपालिकेने घ्यायची तयारी दर्शवली आहे आणि निश्चितपणाने त्या ठिकाणी असले हॉस्पिटल आणि त्या रहिवाशांना त्या स्टाफला राहण्यासाठी ज्या काही तिथे घ घरं आहेत तर ती घरं मुंबई महानगरपालिकेला हस्तांतरित करून लवकरात लवकर त्या दवाखाना सुरू होईल. एक मला वाटतं ही अतिशय आरेच्यासाठी महत्त्वाचा सुविधा आहे आणि ती महानगरपालिकेच्या माध्यमातून होते. हे एक वेगळा आनंद मला मिळतो आहे. त्याचं कारण याचा पाठपुरावा करत असताना आरे प्रशासनाने तो दवाखाना खाजगी हॉस्पिटलला देखील द्यायची तयारी दर्शवली होती. काही ठेकेदार ते प्रयत्न करत होते, परंतु माझ्याकडे देखील शिफारस करण्यासाठी आले होते, परंतु शेवटी महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना सु लोकांना सुविधा मिळणं आणि ती माफक दरात मिळणं हे अत्यंत गरजेचं होतं. कारण मुंबई शहरामध्ये असे अनेक हॉस्पिटल आहेत किंवा आस्थापन आहेत की खाजगी व्यवस्थापनानं दिलं तर मग त्यांचा एक वेगळा व्यवसाय सुरू होतो, सर्वसामान्य लोकांना त्याचा लाभ मिळत नाही. आणि म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून एक चांगली आरोग्यसेवा या ठिकाणी आरे वसाहतील मधले आमच्या सर्व आदिवासी बांधव, बिगर आदिवासी बांधव यांना मिळेल याचं एक वेगळं समाधान मला आहे.
सर, आगामी येणाऱ्या निवडणुकांविषयी काही आपण चर्चा करू. तर पालिकेच्या निवडणुका आता येतील दोन तीन महिन्यामध्ये, त्यामध्ये ठाकरे गटाची कशा प्रकारे जोगेश्वरी विधानसभेमध्ये तयारी आहे आणि युतीच्या काही गोष्टी इथे ऐकायला मिळतात, मनसेसोबत युतीच्या गोष्टी, तर ते झाल्यानंतर सध्या स्थितीमध्ये जे शाखा प्रमुख या ठिकाणचे आहेत ठाकरे गटाचे, तर त्यांच्यामध्ये काही नाराजगी होऊ शकते का? म्हणजे असं काय एकंदरीत चित्र थोडंसं वेगळं दिसतंय प्रश्न.
एक गोष्ट, जोगेश्वरी मतदारसंघ हा एक वेगळा मतदारसंघ आहे. याच्यामध्ये आठ प्रभाग आहेत आणि त्या आठ प्रभाग प्रभागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसैनिक, कार्यकर्ते, महिला आघाडी एका मताने काम करत आहेत. आणि शिवसेना प्र प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी जसं आम्हाला शिकवण दिली आहे किंवा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्राच्या मातीशी एकनिष्ठ राहून काम करतायत आणि मला वाटतं या जोगेश्वरीतली जनता देखील ह्या महाराष्ट्राच्या मातीशी एकनिष्ठ असलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून जे काम चालू आहे, लोकांची सेवा चालू आहे, तर सेवेच्या माध्यमातून निश्चितपणाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना यांच्या कोणी उमेदवार असतील त्यांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही असं माझा विश्वास आहे. त्याचं कारण कुठेतरी प्रसिद्धीच्या पाठीमागे पडून किंवा आपली नीतिमत्ता विसरून जाणारे लोक यांना कधी जोगेश्वरीकर थारा देणार नाहीत हा माझा विश्वास आहे.
तर आपण पाहिलात की जोगेश्वरी विधानसभेमध्ये महत्त्वाचे तीन विषय होते आणि तीन विषय बाळा नर यांनी सतत पाठपुरावा करून तो मार्गी लावलेला आहे. आणि अशाच प्रकारचे विषय असतील, भविष्यातले कुठले विषय असतील तेही अशाच प्रकारे पाठपुरावा करून मार्गी लावतील असं बाळा नर यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन इम्रानसोबत मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.